काय नाव आहे तुमचं?
बाळासाहेब पुंडलिक नागरे.
अच्छा, नागझिरे साहेब. कुठून आहात तुम्ही?
मी रांजणगाव शेरपूर.
रांजणगाव शेणपुंजी. अच्छा, तुम्ही आमच्या हेल्दी इंडियाचं औषध किती दिवसापासून खातायत?
एक महिना झाला.
महिना झाला. महिन्यामध्ये तुमचं काय काय चांगलं झालेलं आहे?
माझे सर गुडघे दुखत होते.
गुडघे दुखत होते, ओके.
आणि नंबर एक दुसरा म्हणजे घाम येत होता.
घाम येत होता. अजून?
अजून नंतर अं, खांदे दुखायचे.
हां.
तर त्याचा फरक पडला आणि गाठी माझ्या.
गाठी कमी वाटायला लागल्यात?
गाठी अजून कमी नाही, पण ते थोडं जास्त का- नरम नाही, हात दुखत होता गाठी तर ते ते कमी वाटू राहिले.
हां. नरम. हां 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 कमी वाटायला लागले, ओके. अजून डोकं वगैरे काही त्रास होतं?
नाही.
खांद्यामध्ये त्रास होता ते?
ते बरं झालं.
ते बरं झालं. आणि भूक वगैरे लागणे?
भूक ते लागते आता.
भूक वगैरे व्यवस्थित लागते. बाकी अं, तुमचं पोट साफ होत नव्हतं, असं काही प्रक्रिया होत्या पहिले तुमच्या?
हा, होत्या, पण ते आता ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता.
अच्छा, ते क्लिअर झालं?
क्लिअर झालं.
किती दिवसामध्ये क्लिअर झालं ते ॲसिडिटी?
ते, हम्म, आठ दहा दिवसातच clear.
दहा दिवसाचं फक्त? तर अं, तुम्ही मग नंतर अं, पत्नीला पण घेऊन गेलेत?
पत्नी माझ्या अगोदर आली.
अच्छा, तुमच्या अगोदर आले ते.
पत्नी माझ्या अगोदर आली.
अच्छा.
त्यांना रिझल्ट, पत्नीला रिझल्ट आल्यामुळे मी आलो.
अच्छा, तुम्ही आल्यात. Okay okay okay.